नमस्कार सगळ्यांना. माझे लेखन माझे वाचन या उपक्रमामध्ये माझ्या विविध साहित्याचं लेखनाचा अभिवाचन उपक्रम मी आपल्यासमोर सादर करण्यास आरंभ केलेला आहे. यात भावकविता आहेत, भक्तिकविता आहेत, इतर लेख, कथा असं सगळं स्वरूप असणार आहे. चातुर्मासामध्ये आपण आध्यात्मिक, धार्मिक ग्रंथांचंही वाचन करतो, श्रवण करतो. माझ्या मनडोह या कविता संग्रहामध्ये दोन अशाच कविता आहेत. या कवितांचं आज सादरीकरण करतो. पहिलं आहे ग्रंथ महिमा. ग्रंथ हेच आपले गुरु असतात. याच ग्रंथाचा महिमा या कवितेत मी सांगितला. गुरु मानावे ग्रंथांना, संगती त्यांच्या असावे. गुरु मानावे ग्रंथांना, संगती त्यांच्या असावे. न्यूनत्व आपले सारे दूर दूर सारावे. न्यूनत्व आपले सारे दूर दूर ते सारावे. अक्षरसागर थोर अपार, अक्षरसागर थोर अपार, नाही कशाचा त्याला पार, नाही कशाचा त्याला पार. बरे वाईटाचे सार, बऱ्या वाईटाचे सार, जाणावे ग्रंथामधुनी, जाणावे ग्रंथामधुनी. थोर असो वा सान, मिळवा कधीही ज्ञान. थोर असो वा सान, मिळवा कधीही ज्ञान. ग्रंथ असती सदैव उघडे, ग्रंथ असती सदैव उघडे. आपणच पडू कधी तोकडे, आपणच पडू कधी तोकडे. ग्रंथ महिमा थोर असा, ग्रंथ महिमा थोर असा, किती म्हणून सांगावा. ग्रंथ महिमा थोर असा, किती म्हणून सांगावा. जावे शरण ग्रंथांना, अनुभव स्वतः घ्यावा, अनुभव स्वतः घ्यावा. दुसऱ्या कवितेचं शीर्षक आहे पुस्तकांच्या घरात. हा ग्रंथमहिमा झाला. आता पुस्तकाच्या घरात आपल्या भावना कशा होतात हे बघा. जाणून घेऊ पुस्तकांच्या घराचं. पुस्तकांच्या घराला खिडक्या असतात. पुस्तकांच्या घराला खिडक्या असतात. असतात ज्ञानाची महाद्वारं. आत खेळतं वारं जिज्ञासेचं पुस्तकांच्या घरात. ताळ्यावरती आणतात पुस्तकं, आत्मभान देतात पुस्तकं. आपणच सापडतो आपल्याला पुस्तकाच्या घरात. काल संपलेल्या कालची, उजाडलेल्या आजची, उजाडणाऱ्या उद्याची कहाणी असते पुस्तकांच्या घरात, असते पुस्तकांच्या घरात.
बोलण्यातली खोच कळते, मनातली बोच कळते. बोलण्यातली खोच कळते, मनातली बोच कळते. किल्मिष विरते आपोआप, किल्मिष विरते आपोआप पुस्तकांच्या घरात. माणसं मनातली, माणसं जनातली. माणसं मनातली, माणसं जनातली, सामावून घेतात परस्परांना, सामावून घेतात परस्परांना आणि जपतात माणूसपण, जपतात माणूसपण पुस्तकांच्या घरात. आपण आणावीत खूप पुस्तकं, आपण आणावीत खूप पुस्तकं आणि वाचत राहावे मस्त, राहावे मस्त. आपण वाचावे मस्त, राहावे मस्त पुस्तकांच्या घरात, पुस्तकांच्या घरात. नमस्कार. या कविता कशा वाटल्या आपले अभिप्राय द्यावेत आणि चॅनलला सबस्क्राईब करावं. पुढच्या एपिसोडमध्ये अजून नवीन कविता. नमस्कार.